नमस्कार सगळ्यांना. आज विषय एकदम तुमच्या आवडीचा आहे आणि तुम्हाला न माहीत माहीत असून न माहीत असल्यासारखं आहे. आता जी तुम्हाला मी माहिती देतो आहे ना, ती तुमचं भविष्य तुम्ही स्वतः पाहू शकता. परत तुम्हाला कुठलीही डिग्री नसली ना मेडिकल क्षेत्रातली, तरी तुम्ही स्वतःचे डॉक्टर होऊ शकता. आता ते कसं ते तुम्हाला सांगतो. कुठेही गुगलवरती सर्च मारा, तुम्हाला याचं उत्तर कुठंच भेटणार नाही. तुम्ही स्वतः तुम्ही तुमचे गुगल असाल. आता ते कसं सांगतो तुम्हाला. आता आता सगळ्यांच्या मनातली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ऐका जरा बारकाईनं ऐका. उन्हाळा लागला आहे, आता तुम्हाला तर माहिती आहे. आता लोक म्हणतात सूर्याची उष्णता, उष्माघाताचं प्रमाण बरोबर आहे. मग आपण आपला शत्रू कोण समजतो माहिती आहे का? सूर्य. कारण ऊन पडतं तर उन्हाची ताप वाढते, त्याच्यामुळं अनेक प्रकारचे आजार तर होतातच, आपलं शरीरातलं पाणी कमी होतं. परंतु दुसरी एक गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का कधी, आणि तुम्ही ती मनात घेतली आहे का लक्षात? तर ती गोष्ट अशी आहे का तुम्हाला ह्या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये, आत्ता मला वाटतं एप्रिल चालू आहे, मार्च एप्रिल आणि मे या तीन महिन्यात तुम्हाला एक आजार आहे. तो आजार तुम्हाला सांगतो, बारकाईनं ऐका. तुम्ही सकाळी उठल्यानंतर, झोप झाली आपली, झोप झाल्यानंतर उठल्यानंतर आपले सांधे दुखतात, कंबर दुखते, हातपाय दुखतात. हा सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे. लहान लहानांचा असू द्या, मोठ्यांचा असू द्या, वयोवृद्धांचा असू द्या, तरुण मुलांचा असू द्या, सर्वांचा सर्रास हा प्रॉब्लेम आहे. सकाळी उठल्यानंतर आहे ना, अंथरुणातून तुम्ही उठले ना, तुमचं अंग दुखतं, कंबर दुखते, असं वाटतं आपण काहीतरी रात्रीचं इतकं काम केलं आहे जबरदस्त, जसं काय पार तुम्हाला म्हणजे आपल्याला उठूशीसुद्धा वाटत नाही. उठलं तर सारख्या कंबर कमरामध्ये हात दुखतात, सांधे दुखतात. आता ते का दुखतात त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो नेमका. तर तुम्ही भूतकाळामध्ये जायचं, आपण आपण भूतकाळामध्ये जायचं, पाठीमागं रिवाइंड करा तुमचं आयुष्य जरा. तुम्हाला बारीक गोष्ट सांगतोय, हा. तुमचं आयुष्य एकदा रिवाइंड करा. आपण लहानपणी म्हणजे आपला ज्यावेळेस जन्म झालेला असतो ना, जन्म झाल्यानंतर आपण खेळताना कुठं इकडं या इतर ठिकाणी जाताना वगैरे ना आपण पडलेलो आहे खेळताना म्हणा. आता तुमच्या काय कदाचित काय गोष्टी लक्षात पण नसणार, खेळताना पडणं झालं किंवा कुठला काय आहे अपघात असेल किंवा काही मोडतोड झालेली असेल, काही कदाचित काहीच्या मोडतोड नाही आहेत, पण परंतु तरी सांधे दुखत आहेत. मोडतोड नसताना सुद्धा आपले सांधे का दुखत आहेत त्याचं पाठीमागचं कारण आहे, ते समजून या. लॉजिक आहे बारकाईनं विच ऐका तुम्ही, <laughs> एक गंमत आहे तुम्हाला सांगतो. इथं याचा तुम्ही विचारच करत नाही आणि करू शकत नाही. आजपासून तुम्ही तो विचार करायला सुरुवात करशाल. तर विषय असा आहे का ज्यावेळेस आपण झोपतो ना, गरम होतं, आपण फॅन लावतो.
फॅन लावल्यानंतर आपण काय करतो, फुल स्पीडमध्ये फॅन, आता तो तुमचा गैरसमज आहे, फुल स्पीडमध्ये फॅन लावला का त्याची हवा जास्त लागते, नाही, चुकीचं आहे. फॅन लोमध्येच ठेवायचा असतो कधी पण, कारण काय होतं माहिती आहे का, तुमच्या हवेचा एंट्रन्स आतमध्ये येण्याचं जे हवेचं प्रमाण किती आहे आणि तुम्हाला हवा त्या फॅनपासून भेटते किती याच्यावर ते डिपेंड असतं. हवा जर आतमध्ये एंट्री जर जास्त होत असेल ना तर तुम्हाला हवा पण चांगली फॅनची भेटणार फास्ट केला तर. पण हवेचं जर एंट्रन्स आतमध्ये येण्याचं जर ठिकाण ते जर बारीक असेल, समजा खिडकी असेल आणि घर आपला हॉल किती मोठा असतं, मग विचार करा जेवढी त्या खिडकीतून हवा येणार तेवढीच तुम्हाला भेटणार. हां, आता फॅनचं आणि तुमच्या सांधेदुखीचा तो प्रकार सांगतो तुम्हाला. जे आपले मार बसलेला आहे का आपल्याला जो लहानपणी किंवा इतर वेळेस आपण पडलेलो, तर तो मार आता दुखतोय आपला त्या फॅनच्या हवेने. त्याचं कारण असं आहे का आपलं हृदय, आपल्या हृदयाला फॅन जी हवा आपल्याला देते, समजा आपण रात्रीचं झोपलो, तुमच्या लक्षात येत नाही, हा झोपेतला विषय सांगतोय तुम्हाला. ज्यावेळेस आपण फुल स्पीडमध्ये फॅनचा जो हवेचा जो प्रमाण आहे ना आपल्या हृदयात आपल्या ऑक्सिजन घेण्याचं, तर ते किती प्रमाणे फॅन हवा सोडतंय किती आणि आपलं हृदय घेतंय किती. फॅन जबरदस्तीनं आपल्याला हवा देतंय आणि आपलं हृदय जेवढं घ्यायचं त्याच्यापेक्षा जास्त हवा घेतंय. जेवढं तुमच्या शरीराला ऑक्सिजन पाहिजे त्या त्याच्यापेक्षा जास्त ऑक्सिजन घेतं आहे आपलं हृदय. लक्षात ठेवा, बारकाईने विचार करा. त्याच्यामुळे तुमचे जे सांधे वगैरे दुखत आहेत, उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, व्हेंटिलेटरवरती जवळ जो माणूस जातो ना त्यावेळेस त्याच्या शरीराची कॅपॅसिटी संपलेली असते ऑक्सिजनची, म्हणून त्याला व्हेंटिलेटरवर ठेवतात. याचा अर्थ ते ती व्यक्ती तसं पाहायला गेलं तर जरी जिवंत असेल, आता ते काही जे स्टार म्हणा व्हेंटिलेटर I C यूमध्ये जाऊन ते परत रिटर्न येत आहेत, ते त्यांचं नशीब स्टार म्हणा आहेत, परंतु ते शरीर काही कामाचं नसतं आहे. जबरदस्तीनं ऑक्सिजन जे, जे तुमच्या जे आपल्या हृदयात जेवढी ताकद आहे ना ते त्या पद्धतीनं ऑक्सिजन घेतं. व्हेंटिलेटर लावणं म्हणजे जबरदस्तीनं ऑक्सिजन घेणं, त्याच पद्धतीनं फॅन आहे, फॅन तुम्हाला जबरदस्तीनं ऑक्सिजन देतो आहे. हा बारीक विचार करा बरं का थोडं. जबरदस्तीनं ऑक्सिजन देतो आणि तो आपण ऑक्सिजन ॲक्सेप्ट करतो, तो पण आपण जबरदस्तीनं घेतो आहे ऑक्सिजन. जे हृदय तुमचं चांगलंच आहे पण ते हृदयाला जबरदस्तीनं, म्हणून काय करा माहिती आहे का, झोपताना तुम्हाला त्याचं तात्पर्य सांगतो तुम्हाला, झोपताना आहे ना फॅन लोमध्ये ठेवत जा, फास्ट करू नका. आणि कदाचित जर तुम्हाला रात्रीचे समजा झोप लागूनच गेली, ज्यावेळेस जाग येईल ना त्यावेळेस फॅन बंद करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला वाटतं गरम होतं आहे, ठीक आहे, जरा होऊ द्या, परत गरम झालं का पुन्हा फॅन लावा, परत पुन्हा कोणतरी करतंय, गरम झाल्यावर ते उठतंय, कोणतरी चालू करतंय. मी तेच करतो बरं का, मी झोपल्यानंतर सगळी झोपली का मग मी फॅन हळूच बंद करतो. हे मी माझं स्वतःचं सांगतो, फॅन हळूच बंद कर. मग नंतर जोपर्यंत आपल्याला विसर पडून जातो, तो जो उठेल गरम होईल त्याला तो फॅन लावल. परंतु मी घरात सांगून ठेवलेलं लोमध्ये फॅन ठेवा.
बरं, ह्या दिवसामध्ये काय होतं, सर्दीचं प्रमाणसुद्धा जास्त होतं. सर्दी झालं, खोकला झालं, कारण याच्या पाठीमागं लॉजिक आहे हो. याच्या पाठीमागं काही एकदम सोपा विषय असतो, आपण त्याच्यावरती जास्त विचारही करत नाही आणि लक्षही देत नाही. सर्दीचं प्रमाण, तुम्ही उन्हाळा चालू आहे, थंड पदार्थ जास्त खाता प्रमाणापेक्षा. इतर ऋतूमध्ये तुम्ही थंड पदार्थ खात नाहीत. अचानक थंड पाणी पिणं, परत थंड आईस्क्रीम वगैरे खाणं, थंड पेय पिणं, मग त्याच्यामुळे तुम्हाला सर्दी होणं साहजिक आहे. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्हाला खोकला आणि ती धाप लागणं, दमा लागणं, उन्हाळ्यात ते प्रमाण जास्त आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस हिवाळा आणि पावसाळा असतो त्याच्यात मातीचा जो फुफटा असतो ना, तो कमी प्रमाणात बाहेर उडतो. उन्हाळ्यामध्ये माती पूर्ण सुकलेली असते, उन्हाने पूर्ण तापलेली असते, त्याच्यामुळं फुफाट्याचं प्रमाण जास्त असतं. त्याच्यामुळं तुम्हाला सर्दी खोकला हे प्रमाण वाढतं. <laughs> विचार बारकाईनं करा. तुम्हाला आज मी तुम्हाला ही माहिती सांगितली, ही नक्की तुम्हाला आवडली असणार आहे. कारण ही माहिती कुठं गुगलवरती सर्च मारा, काही नाही काही नाही, तुम्ही स्वतःचं तुमचं भविष्य तुम्ही व्यवस्थित आहे ना पाहू शकता. त्याचं कारण सांगतो, तुम्ही स्वतःचे मेडिकल डॉक्टर बनू शकता. त्याला डिग्रीची काहीही गरज नाही. हे काय कुठे पुस्तकात लिहिलेलं नाही. हे मी मग थोडा अभ्यास माझ्यातून मी थोडा विचार करतो आणि त्याच्यावरती ते आम ते विचार मी अंमलात आणतो. म्हणून आता ही गोष्ट सगळं तुम्हाला पटली असेल. हां, आत्ता <laughs> पुन्हा तोच टॉपिक, मी म्हणतोय म्हणून ऐकायचं नाही. <laughs> तुमच्या बुद्धीला पटली तर घ्या, नाहीतर इकडून ऐका, इकडून सोडून द्या. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आनंदाचा जावो. धन्यवाद.